गणेश उत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो, परंतु प्रत्येक घराघरामध्ये अशा पद्धतीचे कणकेचे मोदक बनवले जातात. पण बऱ्याचदा काय होतं, कणकेचे मोदक बनवल्यानंतर थंड झाल्यानंतर ते एकदम वातड होतात. म्हणून हे मोदक वातड होऊ नयेत यासाठी कणिक मळण्यासाठी ही पद्धत वापरा. तर सगळ्यात पहिल्यांदा कणिक मळण्यासाठी मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता यामध्ये आपण घालायचे दुधावरची साय. तर इथे मी 2 चमचे दुधाची साय घेतलेली आहे आणि अर्धा कप इथे मी दूध घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा दुधाची साय पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, त्यामुळे मोदक थंड झाल्यावर सुद्धा अजिबात वातड होत नाहीत. इथे आपण कणकेमध्ये अजिबात तूप घातलेलं नाही किंवा थोडीशी पिठी साखरसुद्धा घातली नाही, कारण दुधाच्या सायमध्ये तसाही थोडासा गोडवा असतो, त्यामुळे मोदकची पारी चविष्ट लागते. यामध्ये आपण पिठी साखर किंवा तूप न वापरता सुद्धा असेच मोदक बनवणार आहे. साय व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं दूध थोडं थोडं करून घालायचं आणि घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. कणिक मळण्यासाठी दुधाऐवजी जर पाण्याचा वापर केला तर कणिक मळून आपण भिजण्यासाठी जेव्हा ठेवतो त्यावेळी ती थोड्या प्रमाणात का होईना पण थोडी सैलसर होते. तर बघा, कणिक मळून झालेली आहे. आता ही 10 मिनिटं तशीच ठेवूया. कणिक भिजते तोपर्यंत आपण मोदकाचं सारण करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप व्यवस्थित विरघळलं गेलं की त्यामध्ये 1 चमचा खसखस घालायची. तुपामध्ये खसखस व्यवस्थित परतून घ्यायची. मोदकाच्या सारणमध्ये खसखसशिवाय चव येत नाही. एखादा मिनिट खसखस तुपामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये ओल्या नारळाचा खीस घालायचा. हा खीस तुपामध्ये एखादा मिनिट परतून घ्यायचा. जास्त परतायचा नाही, फक्त तूप व्यवस्थित ह्या खिसामध्ये मिसळलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये घालायचा गूळ. जितका खोबऱ्याचा खीस आहे त्याच्या निम्मा यामध्ये गूळ घालायचा. आता गूळ व्यवस्थित असं विरघळेपर्यंत यामध्ये मिक्स करून घ्यायचा. बऱ्याचदा सारण बनवत असताना यामध्ये गुळाचं पाणी झालेलं तर शिल्लक राहतं किंवा मग सारण जास्त परतलं गेलं असल्यामुळे ते कडक तरी होतं, परंतु आपल्याला अगदी रसरशीत असं सारण तयार करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये सारण कडकसुद्धा झालं नाही पाहिजे आणि सारणमध्ये जास्त गुळाचं पाणीसुद्धा शिल्लक राहिलं नाही पाहिजे. गूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर सारण आपलं तयार कसं झालं आहे हे कसं बघायचं, तर अगदी सारण रसरशीत दिसत असतं त्यावेळेला चमच्याने एक कडेने थोडंसं दाबून बघायचं. एक्स्ट्राचं पाणी, गुळाचं पाणी जे असतं ते साईडला दिसलं तर अजून एखादा मिनिट परतून घ्यायचं. परंतु सारण बनवत असताना चमच्याने सतत त्याला हलवत राहायचं, ज्यामुळे सारण अजिबात कडक होत नाही. तर हे सारण तयार झालेलं आहे, ते थंड करून घेऊया. तर थंड करून झाल्यानंतर आपण मोदक तयार करून घेणार आहे. तर अगदी रसरशीत असं हे सारण झालेलं आहे. अजिबात यामध्ये एक्स्ट्राचं गुळाचं पाणी राहिलं नाही किंवा मग सारण कडकसुद्धा झालेलं नाही. तर तोपर्यंत कणिकसुद्धा छान भिजलेली आहे. पुन्हा एकदा तुपाचा हात लावून कणिक मौसूद करून घ्यायची. तर बघा, भिजल्यानंतरसुद्धा कणिक अजिबात सैल झालेली नाही, अगदी जशीच्या तशी घट्ट राहिलेली आहे.
या कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. एकदाच गोळे तयार करून घेतले की मोदक अगदी पटपट तयार करायला येतात. तर एक गोळा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि तो सगळ्या बाजूनी अगदी एकसारखा लाटून घ्यायचा. ही पारी लाटत असताना जास्त मोठी लाटायची नाही, त्यामुळे मोदक व्यवस्थित होत नाही, अगदी बसल्यासारखा दिसतो. तर सगळ्या बाजूनी एकसारख्या अशा पद्धतीने या पारी मी लाटून घेतलेल्या आहेत. तर एकाच वेळी मी 4 पारी लाटून घेते, म्हणजे एकाच वेळी यामध्ये सारणसुद्धा भरता येईल. कणकेच्या मोदकमध्ये सुद्धा सारण भरपूर बसलं जातं, कारण आपण पारी लाटून घेतलेली असते, त्यामुळे व्यवस्थित यामध्ये सारण बसतं. साईडने पारी उचलून एकावर एक अशा कळ्या पाडत जायच्या आणि अगदी सोप्या पद्धतीने हा मोदक तयार करून घ्यायचा. तर बघा किती मस्त याला कळ्या पडलेल्या आहेत, अजिबात हाताने किंवा चिमटीने त्याला कळ्या पाडलेल्या नाहीत. व्यवस्थित त्याला गोल करून घ्यायचं आणि मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मोदक तयार करून घेते. कणकेचे मोदक अगदी पटकन बनले जातात, अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे घरोघरी गणेशोत्सवामध्ये हे मोदक नक्की बनवले जातात. अगदी कितीही घाई असली तरी अगदी 10 ते 15 मिनिटात हे मोदक तयार होतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तयार करून घेते. मोदक वाफवण्यासाठी मोदक पात्राला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे मोदक ठेवायचे. जवळजवळ खूप ठेवायचं नाही, 2 मोदकमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. एका वेळी जितके बसतील तितके मोदक यामध्ये ठेवायचे. पाण्याला छान खळखळून उकळी आली की त्यामध्ये हे मोदक पात्र ठेवायचं. वरून एखादी प्लेट झाकायची आणि 10 मिनिटं याला चांगली वाफ देऊन घ्यायची. जास्त वेळ वाफ दिली तर मोदक फाटले जातात, त्यामुळे 8 ते 10 मिनिटंच याला वाफ द्यायची. तर बघा मस्त असे मोदक वाफवले गेले आहेत. तर चेक कसं करायचं, तर मोदकच्या वरच्या पारीला हात लावून बघा, जर कणिक हाताला चिटकत असेल तर अजून एखादी मिनिट वाफ देऊन घ्या. हे मोदक व्यवस्थित वाफवले गेले आहेत तर लगेचच काढून घ्यायचे. मस्त असे कणकेचे मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक थंड झाल्यावर सुद्धा याची पारी अजिबात वातड होत नाही. अगदी रसरशीत सारण असल्यामुळे हे मोदक जसेच्या तसे अगदी मऊसूत राहतात. त्यामुळे अशा पद्धतीचे मोदक तयार करायचे असतील, कणिक मळत असताना 2 चमचे दुधाची साय नक्की घालून बघा. मोदकला चकाकीसुद्धा छान येते आणि मोदक अगदी मऊसूत राहतात. तर गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी हे मोदक तयार झालेले आहेत. अगदी पटकन होणारी आणि एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.